पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याण लोकसभेत श्रीकांत शिंदे यांच्याकडून भव्य रॅली काढत शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय. ही रॅली डोंबिवली पश्चिमेतील ह प्रभाग क्षेत्रापासून सुरू होत मोठा गाव नाका येथून डोंबिवलीतील महात्मा गांधी उद्यानपर्यंत काढण्यात आली. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीमध्ये अशाच प्रकारचे चित्र तुम्हाला पाहायला मिळेल. उल्हासनगर, अंबरनाथ, दिवा, कळवा व डोंबिवलीत जी रॅली होती ती अशाच प्रकारे राहणार आहे. उमेदवारी अर्ज भरताना देखील न भूतो न भविष्यती अशा प्रकारची रॅली काढण्यात आली होती. सर्वच पक्षाचे कार्यकर्ते उत्साही आहेत, त्यांच्याबरोबरच जनता देखील रस्त्यावरती उतरली आहे. लोकांचा आशीर्वाद भरभरून महायुतीला मिळतोय. सर्वच पक्षाच्या युवा सेना, युवा मोर्चा, युवा संघटना, मनसेची विद्यार्थी सेना सुद्धा घरोघरी जाऊन प्रचार करतायत. त्यामुळे सगळ्यांमध्ये एक वेगळा उत्साह, जल्लोष आहे. या सर्वांच्या मेहनतीने सगळ्यात जास्त मतदान कल्याण लोकसभेत होईल आणि मोठ्या मताधिक्याने ही जागा निवडून येईल असा विश्वास श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय. रॅलीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, मनसे आमदार राजू पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश म्हात्रे, रिपाई जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे यांच्यासह महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. तर ठाकरे गटाच्या निवडणूक कार्यालयाच्या उद्घाटनासाठी विनायक राऊत यांनी हजेरी लावत केलेल्या टीकेवर उत्तर देत श्रीकांत शिंदे यांनी विरोधकांचा टीका केल्याशिवाय दिवस जात नाही. आम्ही त्यांना कामातून उत्तर दिलंय आणि लोकांचं प्रेम त्यांनी इकडे येऊन पाहावं असं आवाहन केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
डोंबिवलीमध्ये नेहमी असं चित्र आपल्याला पाहायला मिळेल, पण या कल्याण लोकसभेमध्ये प्रचार करत असताना अंबरनाथ असेल, डोंबिवली असेल, उल्हासनगर असेल आणि ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्या दिवशी ही न भूतो न भविष्य अशी रॅली जी आहे ती इथे काढण्यात आली होती. कार्यकर्ते सगळ्याच पक्षाचे खूप उत्साही आहेत, त्याचबरोबर जनता देखील खूप उत्साही, जनता देखील जी आहे ती रस्त्यावरती उतरलेली आहे. मला वाटतं लोकांचा प्रेम, लोकांचा आशीर्वाद जो आहे हा भरभरून जो आहे तो महायुतीला आहे. युवा सेना असेल, युवा मोर्चा असेल, राष्ट्रवादीची युवा संघटना असेल, मनसेची असेल, हे सगळेच जे आहे ते युवा जे आहेत चौक सभा घेत आहेत, प्रचार रॅली काढतायत, भाषणं देत आहेत, त्याचबरोबर स्टेशन्सवरती जात आहेत, घरोघरी जात आहेत. मला वाटतं सगळ्यांमध्ये एक वेगळा उत्साह आहे, वेगळा जल्लोष आहे, वेगळा जोश आहे या इलेक्शनला घेऊन. आणि या सगळ्यांच्या मेहनतीने येणाऱ्या वीस तारखेला जे आहे जास्तीत जास्त मतदान जे आहे कल्याण लोकसभेमध्ये होईल आणि एक मोठ्या मताधिक्याने जे ही जागा जी आहे ती निवडून येईल. एक आज टीका करण्याशिवाय, टीका केल्याशिवाय जो आहे तो त्यांचा दिवस जात नाही. इथे आम्ही जे आहे लोकांना कामातून उत्तर दिलेलं आहे आणि लोकांचं प्रेम जो आहे ते इकडे येऊन त्यांनी पाहावं.